तुला मिल्कशेक देऊ? आल्यावर पेशील. मग आजचा फर्स्ट डे आहे ना स्कूलचा, कसं वाटतंय? मग आता झाला रेडी? मग आता शूज घालायचे आणि हां ओके.
आता हे गुड्डूला स्कूलला सोडतील आणि ते जातील क्रिकेट खेळायला. तर आज आलो आहेत आम्ही पाठारे नर्सरीमध्ये. कल्याणमधील सगळ्यात मोठी नर्सरी आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान झाडं वगैरे, एकदम मस्त ग्रीनरी इथे. सर्व प्रकारच्या कुंड्या वगैरे मिळतात इथे. बघा ते काका कसे झाडांना स्प्रे करताय. कधी पण ना उन्हाळ्याच्या दिवसात झाडांना स्प्रे केला ना तर झाडं खूप छान सर्वाईव्ह करतात. खूप प्रकारची झाडं असतात इथे. बघा किती सुंदर आहे. बघा हे ऑरेंज कलरचं जास्वंदाचं. आता सध्या त्यांनी स्प्रे केला ना, त्यामुळे ते थोडंसं असं झाडं हे झालेत सर्व असे कोमेजले, पण 10-15 मिनिटांनी एकदम असे सगळे टवटवीत होतील, कारण स्प्रेचं प्रेशर जास्त असल्यामुळे सगळी झाडं अशी थोडीशी खाली पडली होती, पण थोड्या वेळाने होतील. त्यांना विचारलं पण मी काकांना, तर ते बोलले की नाही, स्प्रे केल्या केल्या तसं होतं, नंतर मग प्रेशर जास्त असल्यामुळे मग नंतर होईल व्यवस्थित. इथे सर्व प्रकारची झाडे, कुंड्या, तो सिरॅमिकचे पॉट वगैरे जे काही हवं असेल तुम्हाला ते सगळं गार्डनिंगचं जे काही असेल ते सगळं इथे मिळतं. बघा आता हे स्टँड पण खूप छान आहे, पण थोडंसं कॉस्टली होतं मला, म्हणजे रेंजच्या मानाने जास्त कॉस्टली वाटलं ते, कारण मी ऑनलाईन बघितलं तर स्वस्त होतं, 750पर्यंत होतं. आणि बघा ह्या अशा मी कुंड्या घ्यायचं कारण म्हणजे मी इथूनच कुंड्या घेते, कारण का की इथल्या कुंड्या ज्या आहे ना त्यांचा कलर पण जात नाही आणि उन्हात कितीही दिवस ठेवा तुम्ही, अजिबात कुंडी खराब होत नाही आणि तुटत नाही, फुटत नाही, काहीच होत नाही. त्यामुळे मी सर्वात आधी इथूनच कुंड्या घेते नेहमी.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज मी करणार आहे झाडांचं repotting. तर तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की मी काल नर्सरीमध्ये जाऊन आली. म्हणजे ते काल मी झाडं नाही खरेदी केली, फक्त कुंड्याच घेतल्या, कारण झाडं मी आधीच आणली होती. कारण कसं आहे, आपण कुठलीही झाडं आणतो ना तर ती आधी आपल्याकडे सेट व्हायला वेळ लागतो घरात, म्हणून 10-15 दिवस तिला तशीच ठेवायची. फक्त रोज थोडं थोडं पाणी टाकत राहायचं, म्हणजे ती व्यवस्थित आपल्या घराच्या वातावरणात सेट होतात आणि नंतरच मग त्यांना repotting करायचं. तर repotting करण्यासाठी मी बघू शकता तुम्ही, शेणखत आणलं आहे, कोकोपीट आणलं, परत वर्मी कंपोस्ट, नीमखली, माती, थोडीशी रेती, असं सर्व प्रकारचं मिक्स करायचं आणि मगच repotting करायची झाडांची. म्हणजे झाडं छान प्रकारे ग्रो होतात आणि एकदम हिरवीगार आणि टवटवीत राहतात. आपण जर का झाडं लावून दिली आणि त्यांना काहीच नंतर केलंच नाही तर जोपर्यंत त्यांच्यात सगळं आपण मिक्स केलेलं असतं खत वगैरे तोपर्यंत ठीक आहे. तर आपण बघा कधीही नर्सरीमधून झाडं आणतो, किती छान फ्रेश आणि एकदम छान असतात. पण कधी कधी आपल्याला असं वाटतं की अरे घरी आल्यानंतर आपली झाडं कोमेजली, त्याला फुलंच येत नाही, वाढतच नाही, का वाढत नाही? याचं पण कारण आहे. कारण आपण काय करतो, आणल्यानंतर लावलं, repotting केलं की ठेवून देतो. पण तसं न करता तुम्ही काय करायचं, शेवटी 8 ते 10 दिवसानंतर माती पूर्ण लूज करायची. चांगल्या प्रकारचे असे खत वगैरे मिळतात बरेचसे नर्सरीमध्ये, ते न फुलांचे वगैरे ते खत वगैरे टाकायचे. छान म्हणजे झाडं ग्रो करतात. आणि कसं झाडांना पण मायेची आणि प्रेमाची ऊब पाहिजे असते. झाडं नेहमी repot करताना बघा काय करायचं. माझ्याकडे ह्या दिवाळीच्या जुन्या पंत्या होत्या, त्या मी फेकल्या नव्हत्या, त्या बघा अशा यूजमध्ये आणते मी. त्यांना काय करायचं, फोडायच्या आणि आपण जे ड्रेनेजचे होल करतो ना कुंड्यांसाठी, त्या पूर्ण असे अशा पद्धतीने त्या ठेवायच्या. म्हणजे काय होतं, पाणी व्यवस्थित ड्रेन होतं कुंडीतनं आणि झाडं आपली कुजत नाही, सडत नाही. नाहीतर काय होतं, कुंडीमध्ये जर पाणी साचून राहिलं ना तर मग त्याच्यात फंगस पण लागतं आणि झाडं व्यवस्थित ग्रो करत नाही आणि आतली त्यांची जी मुळं असतात ना ती सडतात, कुजतात, त्यामुळे आपले झाड वाढत नाही. म्हणून ही ट्रिक नेहमी लक्षात ठेवायची. आणि बघा अशा प्रकारे व्यवस्थित कट करायचं, पिशवीत लावलेलं असतं ना त्यांनी, तर अशा प्रकारे व्यवस्थित कट करायचं, त्यांच्या मुळांना अजिबात छेडछाड करायची नाही. व्यवस्थितपैकी असं काढून घ्यायचं एका साईडने कट करून आणि खालची जर एक्स्ट्रा माती असेल तर ती काढून टाकायची. पण हिला जास्त नव्हती, कारण हे छोटं छोटंच ह्याच्यात लावलं होतं त्यांनी पिशवीमध्ये, म्हणून मी काही काढले नाही. पण मग बाकीच्या मोठ्या पिशवीत असलं तर मग मी खालची माती काढून घेते. आणि अशा प्रकारे repotting करायचं.
repotting झाल्यानंतर पण लगेच जास्त असं पाणी द्यायची घाई करायची नाही झाडांना कधी. हळू थोडं थोडं पाणी द्यायचं, म्हणजे कसं जास्त पाणी दिलं ना तर ते एकदम कोमेजल्यासारखे होऊन जातात आणि मग झाडं आपली हे पण होऊ शकतात, मरू पण शकतात. म्हणून थोडंसंच 1-1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि मग दुसऱ्या दिवशी व्यवस्थित कुंडीत पाणी टाकायचं आणि वरतून झाडांना स्प्रे पण करायचं, म्हणजे ते छान प्रकारे सर्वाईव्ह करतात. तर झाडं म्हटलं म्हणजे माझा तर एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण मी रोज सकाळी उठल्या उठल्या आधी देव्हाऱ्याकडे बघते आणि नंतर गॅलरीमध्ये येते झाडं बघण्यासाठी. कारण का की कुठलं फूल उमललं, कुठलं फूल आलं, कुठली कळी आली हे बघितल्याशिवाय माझा दिवसच जात नाही. म्हणून मी सर्वात आधी आधी टेरेसमध्ये येते, माझ्या झाडं वगैरे बघते, म्हणजे मग चांगले फुलं वगैरे आलेले असले ना मग मी देवासाठी तोडून वगैरे घेते. तर बघा ते की किती छान हे गुलाबाचं झाड मला कधीपासून हवं होतं पण मिळतच नव्हतं. बघा किती मोठं गुलाब आहे, एकदम असं ते काश्मीरी गुलाब असतात ना, ते छोटे छोटे असतात, त्यांच्या पाकळ्या लगेच पडतात. पण हे गुलाब आहे ना, जितकं मोठं होईल तितकं तसंच झाडावर असतं. आणि हे कधीपासून मी शोधत होती, मिळतच नव्हतं मला, पण लक बाय मला ते काल मिळालं. मग मी लगेच ते घेऊन टाकलं आणि इतकं स्वस्त मिळालं, ते फक्त 50 रुपयात मिळालं मला, जास्त महाग पण नाही मिळालं. म्हणून मी लगेच काल घेऊन टाकलं आणि बघा किती छान दिसते ते. आणि त्याला भरपूर कळ्या आहेत. आता बघा 3 ते 5-6 तर कळ्या आहेत आणि एक मोठं गुलाब उमललेलं आहे. आज जवळजवळ मी 5 प्रकारची गुलाबाची झाडं लावली आहेत. Red colour, white colour, yellow colour, orange colour, pink colour असे. परत अनंताचं पण एक झाड लावलं. मी तर म्हणेल तुम्हाला झाडे लावा आणि झाडे जगवा. झाड म्हणजे कसं निसर्गाने मानवाला दिलेलं एक वरदानच आहे. झाडे निसर्गसृष्टीचा एक महत्त्वाचा घटक आहे. झाडांमुळे ऑक्सिजन मिळतं आपल्याला. मानवी जीवनात झाडांचे खूप महत्त्व आहे. निसर्गाचे सौंदर्य झाडांमुळेच तर टिकून आहे. निसर्गाचे अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी झाडांची महत्त्वाची भूमिका असते. म्हणून एक तरी झाड लावा आणि झाडं जगवा. कसं आहे ना, झाडे आपल्याला सावली देतात, आपल्याला फळे फुलं देतात, औषधी वनस्पती असतात ते औषधी देतात. झाडांमुळे हवा शुद्ध राहते, प्रदूषण कमी होते. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा असे जे म्हणतो ना आपण, ते काही खोटं नाही आहे. आता बघू शकता, हे बघा मी अनंताचं झाड पण आणलं होतं. हे अनंताचं झाड पण इतकं छान होतं ना. आणि हे कसं हे नेहमी मोठ्या कुंडीतच लावायचं, कारण छोट्या कुंडीत ना हे ग्रो करत नाही व्यवस्थित. त्यामुळे याला जितकी मोठी कुंडी घ्याल ना तितकं हे छानपैकी ग्रो करतं.
ही कुंडी तशी जुनीच आहे, याच्यात मी ॲलोवेरा लावलं होतं, पण ॲलोवेरा पण खूप पसरलं, तो इतकं मोठं होतं ना, त्यामुळे मग मी ते काढून टाकलं आणि याच्यात हे अनंताचं झाड लावते बघा. आणि जितकी मोठी कुंडी घालणार तितकं हे खूप छान प्रकारे सर्वाईव्ह करतं, म्हणून मोठीच कुंडी घ्यायची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.